जिथून पुढं तुमच्या खताची मात्रा लागू होईल तिथून पुढं कांड्या मोठाल्या असतात, तिथून खाली कांड्या लहानाल्या असतात, हे बी आम्ही अनुभवलेलं आहे.
बिलकुल.
त्याच्यामुळं ह्या चार महिन्यात जेवढी ट्रीटमेंट मला करायची तेवढी मी ह्या चार महिन्यात सगळं ऊसाचं करून घेणार. चार महिन्याच्या नंतर जे असेल तिथं करू, पण चार महिन्यात मला ऊसाची ग्रोथ एकदम परफेक्ट बनवायची. आणि सध्या तर तेच दृष्टीने धन्वंतरीचं चांगल्या हिशोबाने चालू आहे, त्याच्यामध्ये काहीच हे नाही.
अं, धन्वंतरीचे ट्रीटमेंट वापरून खर्चा वगैरे ची तुलना जर रासायनिकची केली पाटील.
खर्चा वगैरे तर कसं आहे, खर्चामध्ये रासायनिकचा खर्च तुमचा एकदम नॉर्मल राहतो. धन्वंतरीचे तुम्ही जर ट्रीटमेंट घेतली तर रासायनिकचा खर्च कमी झाल्यामुळं तुम्हाला खर्चात काही फरक पडत नाही.
हा,
त्याच्यात खर्चात तुम्ही जे रासायनिकला करणार आहे तेच खर्चात त्याच्यापेक्षा कमी थोडाफार, पण जास्त नाही.
बरोबर.
खर्च एवढा जास्त नाही. आणि कसं आहे, आमच्याकडे शेतकऱ्याला ऊसाला फवारणी करणं म्हणजे लय हे समजते, त्याला फवारणीचा खर्च तुम्ही एक्स्ट्रा धरून चला.
हा. <laughs> बरोबर.
हा, तुम्ही खत तर आम्ही देतोच शेतकरी ते दहा सव्वीस आसन, अठरा छेचाळीस आसन, याच्यासोबत तुम्ही आम्ही गंधक टाकतो, कुठं हे टाकतो ते टाकतो, हे खर्च तर आमचा आहेच.
हा हा. बरोबर.
फक्त काय एक्स्ट्रा एखाद दोन फवारण्याच्या तुम्ही आम्हाला सांगतात तेवढा खर्च एक्स्ट्रा येऊ शकतो माझ्या हिशोबाने.
तर त्या त्याचं कारण असं आहे मित्र हो, इकडं जे ऊसाचं क्षेत्र आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जसं पाटलांनी सांगितलं फवारणी करण्याचं जीवार येतं आहे, त्याच्यामुळं आजूबाजूचे जे काय प्लॉट आहेत आता आपल्या ह्या ऊसावरती आहे ना आजही मिलीबग, लोकरी मावा आणि विशेष म्हणजे हा करपा हा जो टिपके सुरू झालेले आहे, तर हे काय होतं मित्र हो, पुढं चालून हे वाढत चालतंय. हे बघा, हा लोकरी मावा आहे, याचं मिलीबगमध्ये रूपांतर होतंय आणि यामुळं ऊसाचं उत्पन्न हे पुढं नक्की घटतंय. त्यामुळं त्याचा काही विशेष खर्च नाही, एकरी पाचशे साडेपाचशे रुपये खर्चात येणार आहे त्याला. पण त्याच्यामुळं जर आपलं एकरी सत्तर पंच्याहत्तर टनाचं आवरेज कुठं आणि आज जे आवरेज येतं आहे समजा आपल्याला तीस पस्तीस टन
साडे पाचशे साडेपाचशे रुपयाची फवारणी म्हणजे काहीच नाही ती.
आणि ती फवारणी तेवढीच आहे मित्र. मी ज्या फवारण्या सुचवतो हे हे बघा तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, आम लोकरी मावा इथं आलेला आहे या प्लॉटवरती.
नॉर्मल आम्ही सरकीला दोन दोन हजाराचं एकरी औषध आणलेलं आहे सरकीला. फक्त मानसिकता काय आहे शेतकऱ्याची की ऊसाला फवारणी करायचं म्हणजे लय झालं बाबा हे ह्या गोष्टी.
हे हे काढणं गरजेचं आहे. हा, पण ते
कारण ऊस हे पीक कसं होतं पहिलं, त्याला फवारणीची गरजच नव्हती होत आता.
हम्म बरोबर आहे, पण ते
हां, पण आता जसं वातावरण बदललं, जसं सगळ्या गोष्टी होत्या आणि तसं आता आपल्याला थोडाफार बदल करावाच लागतो.
बरोबर.
मी तर म्हणतो याला पाचशे रुपयाची एकरी फवारणी तर माणूसच हाणाला पाचशे रुपयाचा लागतो. आमची मी
<laughs> हा, तेवढं आहे.
<laughs>
एकंदर धन्वंतरी तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, खूप समाधानी आहे, खूप समाधानी आहे.
हा, चालेल.
धन्वंतरीचं काहीच म्हणजे असे ऑर्गनायक हे पूर्ण, आणि ऑर्गनायक असल्यामुळं आज गरज बी आहे जमिनीला.
हा,
आपण रासायनिक रासायनिक साध्या जमिनी कडक झाल्यात, सगळ्या गोष्टी झाल्यात आणि शक्यच नाही.
बरोबर. आता मी.
तुम्ही.